नमस्कार, मी सारिका. आजच्या माझ्या रेसिपी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. नाश्त्याला काय बनवायचं सुचत नसल्यावर मी माझ्याच आवडीचा हा उपमा बनवायला घेतला आहे. तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करते. चला सुरुवात करूया. गॅस चालू करून घेतला आणि कढई ठेवली. कढई तापली, त्यामध्ये मग आता मी रवा घातला. हा एक वाटी रवा घेतला आहे आणि मी बारीक रवा घेतलेला आहे. रवा खरपूस सुगंध येईपर्यंत चांगला भाजून घेतला, बाजूला काढून घेते. याच कढईमध्ये आता मी उपमा करते. थोडंसं नावाला तेल घालते, एक दोन चमचे तेल घातलं आहे. तेल गरम झालं आहे. आता याच्यामध्ये मोहरी घातली सर सर्वात आधी आणि मग त्याच्यामध्ये थोडीशी कढीपत्त्याची पानं घालायची आहे. बाजूला चहासुद्धा ठेवला आहे, चहा होतोयच तोपर्यंत उपमासुद्धा होणार आहे. आणि इथे कढीपत्ता घातल्यानंतर मी कांदा आणि मिरची सोबतच घातली आहे. एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे आणि हा कांदा चांगला ट्रान्सपरंट होईपर्यंतच परतवायचा आहे, जास्त लाल करायचा नाही आहे. हे बघा, कांदासुद्धा चांगला परतवला गेला आहे. एक दोन मिनिटे परतून घेतलं. आता याच्यामध्ये मी हिरवे मटार घातलेत आणि हे ताजे आहेत तर उपम्यामध्ये पटकन शिजते, अजिबात वेळ लागणार नाही. त्यामुळे फक्त मी मटार हे एक मिनिटभर परतून घेतलं. आता याच्यामध्ये टोमॅटो घालते, एक अगदी नावाला घातला आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता, मस्त उपम्याला चव येते. फक्त त्यातला जो आतला गर आहे टोमॅटोचा रसाळ तो काढून टाकायचा, त्यामुळे काय होईल तो उपमा आपला आंबट लागू शकतो. तर त्यामुळे मी काढून घेतला आहे. प टोमॅटो इथे परतून झाला, मग त्याच्यामध्ये मी इथे चवीप्रमाणे मीठ घातलं, ते सुद्धा चांगलं मिक्स करून घेतलं. ज्या वाटीने रवा घेतला त्याच वाटीने इथे दोन वाटी मी पाणी घालते. याच्यामध्ये थोडीशी साखरसुद्धा घालणार आहे. त्यापूर्वी चांगलं हे मिक्स करून घेते आणि गॅस मी इथे मोठाच ठेवलेला आहे. थोडीशी साखर घातली. आता झाकण ठेवूया. फक्त उकळ फुटेपर्यंत मी झाकण ठेवलेले आहे. बघा छान अशी उकळ आलेले. एक तीन ते चार मिनिटं ठेवलं होतं झाकण. आता भाजलेला रवा आहे ना तो घालायचा एका हाताने आणि दुसऱ्या बाजूने चमच्याने मिक्स करत जायचं, म्हणजे आपला रवा एकसारखा चारही बाजूने शिजतो आणि गुठळ्यासुद्धा होत नाही उपम्यामध्ये. तर अशा प्रकारे सगळा रवा घालून घेतला आणि गॅस मी इथे मोठाच ठेवलेला आहे. आणि जोपर्यंत त्या रव्यामधलं पाणी सुकत नाही तोपर्यंत चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि सगळं पाणी सुकल्यानंतर झाकण ठेवायचं, गॅस मंद ठेवायचा. आणि एक तीन ते चार मिनटं मी झाकण ठेवलेलं. कढईसुद्धा जाड आहे त्यामुळे तीन ते चार मिनिटं लागली मला इथे झाकण काढण्यासाठी. आणि हे बघा इथे उपमासुद्धा मी मिक्स करून घेतला आणि उपमा आपला तयार आहे. थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. बघा मस्त मोकळा सुटसुटीत झाला आहे. जर तुम्हाला अजून चिकट हवा आहे ना तर अर्धी वाटी पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता. हा मो मोकळा सुटसुटीत तयार होतो उपमा. रेसिपी कशी वाटली आहे नक्की सांगा आणि तुम्ही पण जर अशा प्रकारे बनवत असाल उपमा तर नक्कीच कमेंट करून सांगा. आजचा हा माझा अशा प्रकारचा नाश्ता होता. हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.